नमस्कार. आज एका संवेदनशील विषयावरती तुमच्याशी संवाद साधायचा आहे. विद्यार्थ्यांच्या वाढत्या आत्महत्या, विद्यार्थ्यांमधील वाढतं नैराश्य हा सध्या चर्चेचा केंद्रबिंदू आहे. या पार्श्वभूमीवरती विद्यार्थी, पालक किंवा एकूण समाज म्हणून आपण काय करू शकतो ज्याने ह्या समस्येवरती आपण मात करू, यावरती थोडं बोलायचं आहे. तर पहिल्यांदा तर मी थोडंसं विद्यार्थी मित्रांशी बोलणार आहे की जे परीक्षेची तयारी करतायत, खास करून स्पर्धा परीक्षेची तयारी. मग ती स्पर्धा परीक्षा ग्रॅज्युएशनच्या नंतरची U P S C, M P S C सारख्या असू द्यात किंवा I I टीसाठी तयारी करणारे, नीटसारखे तयारी करणारे काही विद्यार्थी असू द्यात. तुम्ही तुमच्या लेवलला तुमचं मानसिक स्वास्थ्य जपण्यासाठी आणि असं टोकाची पावले न उचलण्यासाठी काय करू शकता याच्यावरती आपण पहिल्यांदा तर बोलूया. पहिल्यांदा तुम्हाला मी एक सल्ला देईन, तो म्हणजे तुमचे नातेवाईक किंवा कोणीही जे तुम्ही ज्या क्षेत्रासाठी प्रयत्न करताय, म्हणजे समजा मी यू पी एस सीसाठी तयारी करतोय आणि काही माझे नातेवाईक आहेत, काही लोक आहेत माझ्या आयुष्यामध्ये ज्यांना त्या यू पी एस सीच्या क्षेत्राचं किंवा यू पी एस सीच्या सर्कलची काहीही कल्पना नाही. अशा लोकांपासून किंवा अशा नातेवाईकांपासून आपण काही अपेक्षा नाही ठेवल्या पाहिजेत. आता कोणती अपेक्षा? की या लोकांनी मला समजून घ्यावं, तू काय दिवे लावतोस, तू काय दिवे लावलेस, अमका तमक्याचं झालं, तू काय करतोयस, असे जे सुलभीकरण आहे किंवा तुम्हाला जे प्रश्न नातेवाईकांकडून येतात तेव्हा आपल्याला वाटतं ना की अरे ह्यांना काय समजते माझी परिस्थिती, तर ते समज ते समजण्याची अपेक्षाच ठेवू नका, कारण त्यांना त्या विश्वाची जाणीवच नाही आहे. स्पर्धा परीक्षेचं विश्व काय आहे किंवा तुमची परिस्थिती काय याची जाणीव नाही आहे. तर मग तुम्हाला जो त्रास होतोय ना की तुम्ही ती अपेक्षा ठेवता की मला यांनी समजून घ्यावं, ते एक लक्षात घ्या, ते नाही समजणार आहेत. त्यांना त्यांच्या त्यांचे जे दृष्टिकोन आहेत, त्यांचे जे स्टिरियोटाईप्स आहेत, तुम्ही पास झालेत, तुम्ही यशस्वी झालेत की तुमचे नातेवाईक वाढणार आहेत, तुमचे तुम्हाला ओळखणारे वाढणार आहेत. तर ते यशानंतरचे जे सोबत देणारे लोक आहेत त्यांनी माझं मी यश यशस्वी होण्याच्या आधीचं असेसमेंट करावं आणि ते मी खूप असं सिरियसली घ्यावं असं काही गरजेचं नसतं. तर त्यामुळे त्या लोकांना त्यांचं त्यांचं जे काही म्हणणं आहे ते त्यांच्यापुरतं राहू द्या. दुसरी गोष्ट मी लक्ष सांगेन तुम्हाला, ती म्हणजे कुणालाही प्रतिक्रिया देण्याच्या भानगडीत पडू नका. म्हणजे मी अभ्यास केला आहे आणि तो अभ्यास करत असताना जे काही रिॲक्शन जनरेट होत आहेत, म्हणजे साधं की सध्या एका स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थिनीने पुण्यामध्ये आत्महत्या केली तर हॉस्टेल मालक तिला काहीतरी बोलला, हॉस्टेल मालकांनी तिला काहीतरी इन्सल्टिंग केलं, त्याच्यामुळे तिने दिलेली रिॲक्शन होती. रिॲक्शन ही ताबडतोब असते, रिॲक्शन ही तो आपण म्हणू की अतार्किक असते, भावनेच्या आवेगाने आपण घेतलेली असते. कोणत्याही गोष्टीला रिस्पॉन्स द्यायला शिका. प्रतिसाद, जितका प्रतिसाद द्याल, रिस्पॉन्स हा नॅचरल असतो, ग्रॅ रॅशनल असतो, तो आपण संयमाने घेतलेला असतो आणि त्यातून विधायक काहीतरी येतं, हे लक्षात घ्या. याच दृष्टीने जर समजा मला रिॲक्शन द्यायची नाही आणि रिस्पॉन्सकडे जायचं आहे, तर त्यासाठी एक गोष्ट तुम्ही करू शकता, जे तुम्ही करताय त्याच्यावरती फोकस करा. असं म्हटलं जातं, work is best antidepressant. तुम्ही चांगलं काम केलं, कोणत्या तरी निर्माणक्षम विधायक गोष्टीमध्ये स्वतःला गुंतवून घेतलं तर जे टेन्शन आहे ते फारसं येत नाही. अर्थात मला याची जाणीव आहे की सतत वर्क वर्क वर्क, खूप जास्त एक्झॉशन झालं तरीसुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे पुढचा माझा सल्ला आहे की खूप एक्झॉस्टिंग वाटतंय, खूप थकल्यासारखं वाटतंय, तर थोडे थोडे बौद्धिक उसंत घ्यायला काही हरकत नाही. म्हणजे सध्या जे प्रिलिम देणार आहेत, खूप प्रि प्रिलिम जवळ आले आणि टेन्शन वाढत जातं, त्या लोकांना मी तो सल्ला देतो की कधी कधी काय जे नॅचरल आहे बघा, काही गोष्टी नॅचरल असतात, टेन्शन येणं, तर पहिल्यांदा तर स्वतःला सांगा की या गोष्टी नॅचरल आहेत, मला जशी भीती वाटते, मला जसे टेन्शन येतं ते दुसरे सुद्धा फील करत आहेत. एकदा तुम्ही सांगितलं स्वतःला ते नॅचरल आहे तर बरंचसं ते आपलं जे टेन्शन आलेलं असतं, जो लोड आलेला असतो तो कमी होतो. दुसरं, ते टेन्शन ते लोड दूर करण्यासाठी पहिल्यांदा तर ते रेकग्नाइज करा की असं टेन्शन लोड येतोय. बऱ्याचदा मी बघतो की विद्यार्थी काय करत नाही, नाही टेन्शन तर नाही आलेलं, मला कोणत्याही प्रकारचं टेन्शन आलेलं नाही, तर ते नंतर टेन्शन वाढत जातं. ते रेकग्नाइज करा आपल्या विद आपल्या पाल्यांशी पालकांशी किंवा आपला एक मेंटॉर असेल त्याच्याशी प्रांजळपणे ते गोष्ट बोला की मला मला असं असं फील होतंय, मला हे टेन्शन आले, त्याच्यावरती वे आउट निघू शकतात. ते बोललं पाहिजे हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर स्वतःविषयीचा पॉझिटिव्ह फीडबॅक सतत जनरेट करा. पॉझिटिव्ह फीडबॅक बघा, तुम्हाला मार्क्स तुम्ही जे परीक्षा देताय त्याच्यामध्ये कमी येत आहेत किंवा सत मी म्हटलं नातेवाईक बाकीचे लोक तुमच्याविषयी नकारात्मक बोलतायत, अशा वेळेला स्वतःची सकारात्मक जी प्र ही आहे छबी आहे, स्वतःची जी सकारात्मक इमेज आहे, स्वतःविषयीचा जो दृष्टिकोन आहे तो चांगला राहण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. मग पॉझिटिव्ह फीडबॅक म्हणजे काय, डोळे शांतपणे मिटा आणि तुम्हाला तुमच्या आत्तापर्यंतच्या आयुष्यामध्ये तुम्ही केलेल्या चांगल्या गोष्टी आठवा. तुम्हाला आत्तापर्यंत आयुष्यात चांगलं जे काही बोललेलं आहे, मग ते तुमचे शिक्षक असू द्या, तुमचे सह सवंगडी किंवा तुमचे मित्र असू द्या, हे कोणीही तुमच्याविषयी जो चांगला पॉझिटिव्ह फीडबॅक जनरेट केलाय तो आठवा. हम कुछ तो है, आम्ही काहीतरी आहे याची जाणीव स्वतःला सतत करून द्या. आयुष्यात जर समजा ग्रोथ करायची आहे, प्रोग्रेस करायची आहे, तरीसुद्धा स्वतःविषयीचा पॉझिटिव्ह फीडबॅक जनरेट करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. तर नकारात्मक नकारात्मकतेला उत्तर देण्यासाठी स्वतःचा पॉझिटिव्ह फीडबॅक जनरेट करणं, स्वतःविषयीची सकारात्मक अभिवृत्ती निर्माण करणं खूप गरजेचं आहे, हे लक्षात घ्या.
नंतर लक्षात घ्या की मोठा प्रॉब्लेम काय असतो की मी परीक्षेत अपयशी ठरलो तर, किंवा अपयशी ठरलो तर तो अपयशाचा शिक्का घेऊनच मला आयुष्यभर जगावं लागेल असं मला कुठेतरी सतत वाटत राहतं, ते बोचत राहतं. तर अशा कुठलाही शिक्का कायमस्वरूपी नसतो. मध्यंतरी लोकसत्तामध्ये एक परसिव्ड स्टिग्मा नावाची कन्सेप्ट आली होती. आपण स्वतःवर स्वतःच स्वतःवर लादून घेतलेला एक शिक्का, स्टिग्मा, आणि या स्वतःच स्वतःवर लादून घेतलेल्या शिक शिक्क्याने आपण जगत असतो. सगळ्यांना आपल्यालाच वाटत असतं सगळं जगच आपल्याला तसं बघतंय. अपयशाचा शिक्का समाजाने माझ्यावरती मारलाय किंवा समाज माझ्याकडे त्या नजरेनेच बघतोय असं मला वाटत असतं, पण बऱ्याचदा तसं नसतं, हे लक्षात घ्या. तुम्ही अपयशी ठरलात याचा अर्थ त्या परीक्षेने तुम्हाला नाकारलंय, याचा अर्थ तुम्ही खूप काहीतरी भयंकर चूक केलेली असा नसतो. म्हणजे जर युपीएससीच्या बाबतीतच बोलायचं झालं, समजा नाही झाली युपीएससी तर याचा अर्थ तुम्हीच काहीतरी चुकीचं केलंय म्हणून नाही झाली असं नसतं. तर तुमचा ॲप्टिट्यूड, तुमची अभिक्षमता आणि परीक्षेला अपेक्षित अभिक्षमता, ॲप्टिट्यूड याच्यामध्ये काहीतरी तफावत असू शकते. त्यामुळे मी काहीतरी कमी आहे, गौण आहे असं मानण्याचं नक्कीच कारण नाही. दुसरं, आयुष्यात अयशस्वी झालो किंवा आयुष्यात अयशस्वी होण्यापेक्षा त्या परीक्षेच्या एका टप्प्यात अयशस्वी झालो तर माझं पूर्ण आयुष्यच वाया जात नाही ना. लक्षात घ्या, आयुष्याच्या कोणत्याही टप्प्यावरती, आता हे पालकांना पण लक्षात, पा-, पालकांना पण अप्लाय होतं बरं का. म्हणजे पालकांना असतं ना की अरे आमच्या वेळेला नाही झालं, माझं हे स्वप्न होतं पण मी ते करू शकलो नाही परिस्थितीने. तर तुम्ही वयाच्या कोणत्याही टप्प्यावरती असा काही असा स्वप्नांची दुरुस्ती करता येते. मोठी स्वप्न बघता येतात, स्वप्न बदलता येतात. म्हणजे युपीएससी नाही झाली तर काय, दुसरं मोठं स्वप्न बघता येईल ना. डोळसपणे जर मी अभ्यास केलेला असेल तर अनेक वाटा दिसतील. म्हणजे वि स खांडेकरांचं एक वाक्य खूप मला आवडतं, एखादं स्वप्न बघणं, ते पूर्ण करण्यासाठी धडपडणं आणि त्या धडपडीतील आनंद लुटणं, आणि दुर्दैवाने ते स्वप्न भंग पावलं तर त्या रक्ताळलेल्या पायांनी दुसऱ्या स्वप्नांच्या मागे जाणं हा माणसाचा धर्म आहे. सो दुसरं स्वप्न बघता येतं ना मित्रांनो. सो एक स्वप्न भंग पावलं म्हणून काय झालं, स्वप्नांची दुरुस्ती आयुष्याच्या कोणत्याही टप्प्यावरती करता येते. त्याच्यानंतर म्हणजे की समजा नाही माझं एक गोल अचीव झालं तर माझ्या दुसऱ्या त्या स्वप्नामधून मला माझा इकिगाय सापडू शकतो. इकिगाय ही खूप सुंदर कल जप-, जपानी संकल्पना आहे, जी माझं मानसिक, शारीरिक, आर्थिक अशा सर्व बाबतीत अर्थपूर्ण आयुष्य काय असतं हे सांगून टाकते. तो तुमचा इकिगाय मिळण्यास नक्की पुढे जाऊन तो येईल. आत्ता नाही मिळालाय तरी ठीक आहे ना, पुढच्या टप्प्यात मिळेल.
त्याच्यानंतर आणखी एक जे समाज माध्यमांमुळे झाले, मोटिवेशनल, आयडिएशनल, असं काहीतरी आदर्श आणि प्रेरणादायी सतत माझ्यावरती आदळतंय, त्यामुळे सगळं जगच खूप सुंदर चाललेलं आहे आणि माझ्याच आयुष्यात काहीतरी चुकीचं चाललंय असा समज सुद्धा बिलकुल करून घेऊ नका. समाज माध्यमं ही आभासी माध्यमं आहेत. रिअल लाईफ व्यक्तींशी बोला, रिअल लाईफमधल्या लोकांशी बोला. लक्षात घ्या, तुम्ही एखाद्या परीक्षेमध्ये अयशस्वी झालात तर तुम्हाला जे बोलणारे आहेत, तुम्हाला जे दूषण लावणारे आहेत, जर समजा असेलच कुणी, तर त्यांनी त्या आयुष्यात खरंच अचीव केलंय का, ते त्या लेवलपर्यंत पोहोचलेत का? तर मुख्यतः ते ज्यांनी अचीव केले ती लोकं तसं काही बोलत नाहीत, कारण त्यांना माहिती आहे की ह्या प्रक्रियेमधून जाणं म्हणजे काय असतं. सो ज्यांनी अचीव केलेलं नाहीच त्यांच्या बोलण्याला, त्यांच्या म्हणण्याला मी का किंमत द्यावी? दुसरं, त्याचं दुसरं टोक, मी केलं म्हणजे कोणीही करू शकतं, आयडियल, मोटिवेशनल याच्या झप ह्याच्यामध्ये पडू नका. म्हणजे तुम्हाला यशस्वी व्हायचं आहे तर ते इतका कष्ट करा, इतकं हे करा. बघा, कष्ट करणं, प्रामाणिक प्रयत्न करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही जे काही करताय त्याच्यामध्ये तीन व्यक्तींना बिलकुल फसवू नका, तुम्हाला, तुमच्या आईवडिलांना. तुमचे प्रयत्न प्रामाणिक असले पाहिजेत. त्या प्रामाणिक प्रयत्नानंतर निष्पत्ती नाही आली, फल निष्पत्ती सकारात्मक नाही आली तर आपण नक्कीच दुसऱ्या काही गोष्टी करू शकतो, पण प्रयत्न प्रामाणिक असले पाहिजेत. बघा मित्रांनो, मला आयुष्यामध्ये सल काय असते, म्हणजे जर समजा एखाद्या ठिकाणी मी अयशस्वी ठरलो तर कोणती कोणती मोठी सल मला आयुष्यभर भेडसावू शकते? मी माझं शंभर टक्के दिलं नाही, माझं जी क्षमता होती, माझे जे पोटॅन्शियल होतं त्याला मी न्याय देऊ शकलो नाही. ही सल सतत बोचत राहणं खूप प्रॉब्लेमॅटिक असतं, खूप त्रासदायक असतं. म्हणजे मला संधी मिळाली नाही वगैरे तर ते कुठेतरी उपशम होतो त्या गोष्टींचा, पण मला संधी मिळाली होती आणि मी त्या संधीचं शंभर टक्के करू शकलो नाही, कारण मी त्यावेळेला माझे प्रयत्न शंभर टक्के देऊ शकलो नाही, असं वाटू नये यासाठी आपले प्र-, प्रयत्न तर प्रामाणिक असले पाहिजेत. ती वचनबद्धता, कमिटमेंट आपल्याला दाखवायला पाहिजे. पण अर्थात त्याच्यानंतर जर परिणाम न-, नकारात्मक आला तर त्या परिणामशी आपल्या भगवद्गीतेत सांगितलंच आहे, निष्म-, निष्काम कर्मयोग. त्याच्यानंतर एक लक्षात घ्या, अयशस्वी ठरलो कारण माझं स्वप्न होतं ना, माझं स्वप्न मोठं होतं, माझी ध्येय मोठी होती, म्हणून मी अयशस्वी ठरलो. गिरते है शहसवार मैदाने जंग में, एखादा लढवय्या मैदानामध्ये लढायला गेलेला आहे म्हणून तो घोड्यावरून पडतोय, मैदानात पडतोय. वो तिफ्ल क्या गिरे जो घुटनों के बल खडा है. जर मी रेंगाळतोय, माझ्या गुडघ्यावरती बसलोय तर मी पडणार नाहीये. तुम्ही अयशस्वी झालात कारण तुम्ही यशाच्या मागे होतात, तुम्ही पडलात कारण तुम्ही धडपडत होतात, कोणत्या तरी स्वप्नांच्या मागे होतात, हे लक्षात घ्या. ते खूप जास्त महत्त्वाचं नाहीये का? तीच एक प्रकारे विजय नाहीये का की मी काहीतरी अचीव करण्यासाठी, मी काहीतरी साध्य करण्यासाठी धडपडत होतो, तो आनंद खूप जास्त महत्त्वाचा आहे.
त्याच्यानंतर एक बाब खूप मनावरती बिंबवून घ्या की तुम्ही मूल्यवान आहात, तुम्ही स्वतःची व्हॅल्यू आहे, तुम्ही स्वतःचं एक आंतरिक मूल्य आहे, इंट्रेन्सिक व्हॅल्यू आहे, ती बाहेरच्या दुसऱ्या कुठल्याही यशावरती ठरत नाही. तुम्ही मूलतः मूल्यवान आहात हे लक्षात घ्या. आणि दुसरं, तुमचं हे मूल्य जाणणारी लोकंसुद्धा आहेत. म्हणजे असं नसतंच ना सगळेच जण आपल्याला नकारात्मकतेने बघतात. अनेक असे व्यक्ती आपल्या आयुष्यात निश्चित असतात की जे तुमचं मूल्य जाणतात. त्या लोकांची कदर करा, त्यांना महत्त्व द्या. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेन की समजा खूपच असं होतंय की मी टेन्शन तर रेकग्नाइज केलं, मला कळतंय की खूप मी टेन्शनमध्ये आहे आणि एका लिमिटनंतर मला स्वतःला ते स्वनियमन करता येत नाहीये, तर मानसिक समुपदेशन घेणं, काही प्रोफेशनल हेल्प घेणं कोणत्याही प्रकारची वाईट गोष्ट नाही. भारतामध्ये तो एक प्रकारे खूपच असा एक नॅरो पर्स्पेक्टिव्ह आहे, निगेटिव्ह पर्स्पेक्टिव्ह आहे मेंटल हेल्थ रिलेटेड. त्यातून बाहेर पडा. जर तुम्हाला असं वाटत असेल की मानसिक समुपदेशनाची गरज आहे किंवा तुमच्या पाल ॲज अ पालक पालक म्हणून पण तुम्हाला वाटत असेल की माझ्या पाल्याला अशा प्रकारच्या प्रोफेशनल काउन्सिलिंगची गरज आहे, तर ती मिळवून दिली पाहिजे. त्याच्यात गैर काहीच नाही हे लक्षात घ्या. म्हणजे मी सुद्धा स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना सांगतोय, कोणत्याही प्रकारचं तुम्हाला असं वाटत असेल की मला बोलण्याची गरज आहे, Maitreyaच्या नंबरवरती संपर्क साधा. आपण कोणत्याही कधीही असेल तुमच्या समस्यांना वरती बोलूया, संवाद साधूया. त्याने बऱ्याचदा ते कॅथरेसिस होण्यास मदत होते. त्याच्यानंतर जनरेशन झेडमधील जे दोन हजार नंतरची विद्यार्थी आहेत त्यांना मला एक गोष्ट सांगायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, खूप सहज आयुष्यात काही गोष्टी मिळतात. खास करून ह्या जागतिकीकरणानंतर मटेरियलिस्टिक गोष्टी खूप पटकन मिळू लागलेल्या आहेत. त्यावेळेला यश, कोणत्या तरी गोष्टीत संघर्ष करणं, या संघर्ष करण्याची किंमत समजून घ्या. त्या संघर्षातून जे तुमचं स्वतःचं अस्तित्व निर्माण होईल, स्वतःचं विश्व निर्माण होईल, ते खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे तो जो एक ताण येतो ना, तो बऱ्याचदा असा असतो की मला असं वाटत होतं की सहज मिळेल आणि ते मिळालं नाही. तर आयुष्यातल्या ज्या मोठ्या गोष्टी आहेत, सुंदर गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये संघर्ष असतो. त्या संघर्षातूनच आयुष्य सुंदर बनतं, फुलतं. त्या संघर्षाची सुद्धा आनंद घ्या. त्यामुळेच ते वि स खांडेकरच्या वाक-, खांडेकरांच्या वाक्यातलं मग असं वाक्य होतं ना की धडपडीतील आनंद घेणं, ते मला खूप जास्त महत्त्वाचं वाटतं. त्याच्यानंतर आणखी एक मी तुम्हाला सांगेन, ते म्हणजे तुमच्या नियोजनामध्ये परीक्षेच्या क्लॅरिटी असू द्या. आता ही क्लॅरिटी म्हणजे काय? खास करून स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना माझं सांगणं आहे की नाही झालं तर काय याचा नक्की विचार करा. छिचोरेमधलं ते वाक्य आहे बघा, success के बाद का प्लान सबके पास होता है, लेकिन अगर फेल हुए तो क्या करना है, उसके बारे में क्या करना है वो कोई नहीं बताता. सो success म्हणजे यशस्वी झाल्यानंतर मी असं टॉपर स्टॉक देईन, हे देईन, पण नाही झालो तर काय याची जाणीव असायला पाहिजे, त्यानुसारचं प्लॅनिंग असायला पाहिजे, तर ती क्लॅरिटी असायला पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. म्हणजे समजा एक वर्ष दोन वर्ष तुम्ही खूप प्रामाणिकपणे मेहनत घेतलीत तर त्यानंतर मेंटॉरशी बोला, जे तुम्हाला प्रामाणिक गायडन्स करतील की हां आता काय करायला पाहिजे, समजा नाही होत आहे तर प्लॅन बीचा विचार असायला पाहिजे का. सो प्लॅन बी थोडासा डोक्यात असायला पाहिजे.
अनसर्टनिटी आहे ह्या स्पर्धा परीक्षेच्या जगामध्ये, तर त्याला उत्तर अनसर्टनच देणं, अनिश्चिततेला अनिश्चितता उत्तर नसतं. निश्चित असं काहीतरी आयुष्यामध्ये प्लॅन बीच्या स्वरूपात आहे का याचा विचार झाला तर अनेकदा ते टेन्शन किंवा तो ताण कमी होईल. त्याच्यानंतर आता पूर्णतः मला विद्यार्थ्यांशी बोलल्यानंतर एक गोष्ट, एक ओव्हरऑल पालक किंवा समाज म्हणून आपल्याशी बोलायची आहे, ते म्हणजे आपण यशाचं खूप जास्त उदात्तीकरण करत आहोत असं तुम्हाला वाटत नाहीये का? म्हणजे यशाचा हे केला जातोय, उत्सव साजरा केला जातोय, यशाचं उदात्तीकरण केलं जातंय. म्हणजे साधं की स्पर्धा परीक्षा पास झाल्यानंतर संघर्ष कथा रचल्या जातात. मी गावातून अभ्यास केला, अरे म्हणजे असं खोटं बोलून विद्यार्थ्यांची दिशाभूल करण्याची काय गरज आहे? आणि त्या पास झालेल्या विद्यार्थ्यांना एवढं डोक्यावर घेण्याची काय गरज आहे? त्यांनी नंतर प्रशासनात जाऊन काहीतरी चांगलं काम केलं, अर्थात ते काम करणं सुद्धा त्यांची ड्युटीच आहे, तर ते ॲप्रिशिएट करणं ठीक राहतं. स्पर्धा परीक्षा पास झाल्यानंतर जे प्रकारचं उदात्तीकरण होते ते कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि हे फक्त U P S C M P S सीच्या बाबतीत नाही, I I टीमधले पॅकेज मिळालेल्यांची बातमी, ही बातमी आहे का? त्यांना पॅकेज मिळाले त्यांचं वैयक्तिक आयुष्य आहे, त्याची बातमी करण्याची काय गरज आहे? आणि आत्ता वास्तव स्वीकारा, ज्यांना ते एक कोटीचं दोन कोटीचे पॅकेज मिळतात ते खूप निग्लिजिबल लोक लोक असतात. आणि दुसरं, पॅकेज हे काही आयुष्याचं परिमाण असलं पाहिजे का, की यश यशाचं प्रगतीचं परिमाण असलं पाहिजे का, हे पण आपण लक्षात घेत नाही. आता नुकतीच एक बातमी आहे की तेहतीस टक्के I I टीमधल्या विद्यार्थ्यांना यावर्षी प्लेसमेंट मिळालेलं नाही. मग ते तेहतीस टक्क्यांचा काय विचार करायचा? म्हणजे I I टीमध्ये गेल्यानंतर आत्ता ते एक इंडियन एक्सप्रेसमध्ये आर्टिकल पण आलं होतं की I I T हे काही एज्युकेशन सेंटर राहिलेलं नाही, त्यांच्यातून नोकऱ्या मिळण्याचं सेंटर आहे, फक्त नोकरी या पर्स्पेक्टिव्हने, आणि ते मोठे मोठे पॅकेजेसच मला आकर्षित करतात. सो कुठेतरी यशाचं उदात्तीकरण थांबणं अत्यंत महत्त्वाचं आहे, तरच मग ह्या आत्महत्यांवरती आपण सस्टेनेबल सोल्युशन मिळवू शकतो. म्हणजे एक साधं स्वतःचं उदाहरण द्यायचं झालं तर दहावीमध्ये चांगले मार्क आल्यानंतर आमच्या घरात इतकी गर्दी होती, एका मागोमागे एक लोक येत होते, पेढे घेऊन येत होते, ते बुक बुके घेऊन येत होते आणि काय काय गिफ्ट वगैरे. म्हणजे त्या दहावीच्या निकालानंतर कदाचित मी बुकेचं आणि पेढ्यांचं नवीन दुकान काढलं काढू शकलो असतो, इतके पेढे बुके वगैरे येत होते, पेन. आणि बारावीमध्ये ज्यावेळेला मला कमी मार्क्स मिळाले त्यावेळेला घरात कोणीच नव्हतं, एकटाच, कोणीच आलं नाही भेटायला. ज्या वेळेला तुम्हाला सगळ्यात जास्त गरज असते त्यावेळेला आपण एक आधार बनू शकत नाही, कारण काही दहा बारावीचा विद्यार्थी आहे, लहान विद्यार्थी आहे. सो ते यश मिळालेल्यांच्या मागं पळणं, त्यांचं उदात्तीकरण करणं इथे थांबून खरंच ज्यांना भावनिक आधाराची गरज आहे, ज्यांना भावनिक तुमच्या साथीची गरज आहे, असा आधार आपण नाही बनू शकत. म्हणजे आयुष्यात असे स्टेज असू शकते त्या बारावीच्या विद्यार्थ्याला किंवा जो I I टीमध्ये फेल झालाय त्या विद्यार्थ्याला तो आयुष्यात सगळीकडे अंधार पसरलाय असं वाटू शकतं. त्यावेळेला मी एक दिवा, प्रकाशाचा दिवा बनून त्याच्या आयुष्यात नाही जाऊ शकत का? ज्याच्याकडे उजेडच आहे, तो पास झालाय, आनंद आहे, सगळं चांगलंच आहे आणि त्याच्याच आनंदात मी सामोरे सामोरे होणार असेल तर माणूस म्हणून मी काय जगायला पाहिजे? म्हणजे लोकांच्या वाईट स्थितीत मी साथ देणार नसेल तर माणूस हे माझं मूलभूत स्वरूप असेल का? याचा विचार करायला पाहिजे. सर्वत्र यशाचं सूत्र सांगितलं जातंय, पण अपयश कसा स्वीकार करायचं याचं सूत्र कोण सांगणार आहे? अपयशाचा स्वीकार कसा करायचा हे विद्यार्थ्यांशी कोण बोलणार आहे? हे बोलावं लागणार आहे आपल्याला. एक पालक म्हणून, समाज म्हणून हे सतत बोलत राहावं लागणार आहे की jojitawahisikandar असं नसतो. जो चांगला लढला तो पण सिकंदर असतो. jojitawahisikandar ही मानसिकता कुठेतरी आता कमी करावी लागेल. ज्या वेळेला ते विद्यार्थी असे टोकाचं पाऊल उचलतात, काय असेल बरं भावना? आपण काहीच नाही, आपण शून्य आहोत, अशी जी जाणीव निर्माण झालेली असते त्यावेळेला त्या माणसाला काय अपेक्षित असेल की बाबा तू शून्य नाहीस, तू कोणीच नाहीस असं नाही, तुझ्यात बरंच काहीतरी चांगलं आहे, तू काहीतरी आहेस, याची जाणीव निर्माण करून देणार जर आपण बनलो तर अशा बऱ्याच आत्महत्या आपण रोखू शकतो. अशा बऱ्याच नैराश्यग्रस्त मुलांना त्या नैराश्यातून बाहेर पडून त्यांना सांगू शकतो ना की तू जा पुढं, तू चाल पुढं गड्या, तुला भीती कशाची, असं बोलता आलं पाहिजे ना आपल्याला. त्याच्यानंतर तुम्ही असं एक वाक्य जर बोललात, जे झालं ते झालं, आज एक पालक म्हणून किंवा एक नातेवाईक म्हणून तुम्ही असं म्हटलं, जे झालं ते झालं, या परीक्षेत अपयश आलं ना, आपण ओव्हरकम करू ते, we shall overcome, आपण मिळून याच्यावरती मात करू, आपण मिळून जिंकू. किती महत्वाचा शब्द आहे ना तो वी किंवा आपण, आपण मिळून मात करू. त्यावेळेला व्यक्तीला जेव्हा एकटं वाटतंय, एकाकी वाटतंय, त्यावेळेला आपण कोणीतरी त्याच्यासोबत आहोत असा फील करून देणं खूप गरजेचं असतं ना. म्हणजे यू पी एस सीच्या एक मुख्य परीक्षेचा निकाल लागल्यानंतर जेव्हा मी ना नाही सिलेक्ट झालो होतो, नापास नाही, सिलेक्ट नव्हतो झालो इंटरव्ह्यूसाठी, त्यावेळेला माझ्या रूम पार्टनर्सनी काही वेळासाठी मला बिलकुल सोडलं नव्हतं. त्यांचा स्वतःचा अभ्यास सोडून ते माझ्यासोबत होते, माझ्यासोबत चालायला आले, पार्कमध्ये आले, माझ्यासोबत वेळ घालवला, त्यावेळेला जेवले माझ्यासोबत. तर हे फील करून देणं अत्यंत महत्त्वाचं आहे ना, की तुम्ही काहीतरी महत्त्वाचे आहात असं काही विचार येऊ देऊ नका किंवा निराश वाटून देऊ नका. तुम्ही मूल्यवान आहात, महत्त्वाचे आहात, हे बिंबवता येतं बऱ्याच कृतीतून. साथ देणं महत्त्वाचं असतं. त्यामुळे माझे ते रूम पार्टनर आहेत की जे त्यावेळेला माझ्यासोबत चालले, त्यांचा मी ऋणी आहे आणि म्हणूनच ह्या भावनेतून सांगतोय. म्हणजे अर्थात असं काही नव्हतं की ते टोकाचे विचार वगैरे आले होते, पण मुळात तसं कोणीतरी सोबत असणं हे किती महत्त्वाचं आहे या दृष्टीने मी तुम्हाला ते एक्झाम्पल सांगितलं. दुसरं, एक समाज म्हणून रडणं हे दुबळेपणाचं लक्षण मानतो आपण. रडला की एक तर तो मुलगा रडला तर आणखीनच. सो रडणं हे दुबळेपणाचं लक्षण मानणाऱ्या समाजात भावनांची मोकळी वाट करून देणारं असं विश्व निर्माण करणं खूप अवघड जातं. मग मुलं कसं आपलं व्यक्त करणार आहेत बरं, अभिव्यक्त करणार आहेत, मला टेन्शन आलंय, मला रडावं असं वाटतंय, मग ते असं टोकाचं पाऊल उचलतात. त्याच्यामुळे हे असं रडणं म्हणजे दुबळेपणाचं, आपल्या भावनांना मोकळं वाट करून देणं, तुला काय धाड भरली, तुला काय प्रॉब्लेम आहे, असे सुलभीकरण करणारी वाक्य बोलली नाही पाहिजेत. टेन्शन, मानसिक अस्वास्थ्य, डिप्रेशन ह्या गोष्टींना सिरियसली घेण्याची एक समाज म्हणून आपल्याला गरज आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा तुमच्याकडेच असं काही विचार आला ना तर एक गोष्ट लक्षात घ्या. समजा असं टोकाचं पाऊल उचललं तर तुमच्या आई वडिलांना आयुष्यभर एक गोष्ट सलत राहील, आयुष्य गो आयुष्यभर एक गोष्टीची जखम राहील, ती म्हणजे आमचं काय चुकलं, सतत सलत राहील ते, आपण काय करू शकलो असतो. तो आपण सोपा मार्ग निवडतोय का आणि त्यांना आयुष्यभराची काहीतरी एक सजा देऊन जातोय का याचा विचार करा. गुरु ठाकूर या मराठी कवीची एक खूप सुंदर कविता आहे, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजर नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. आणि त्याच कवितेमधली एक ओळ आहे, असे दांडगी इच्छा ज्यांची मार्ग तयाला मिळती सत्तर. ज्यांची इच्छा दांडगी आहे ना मित्रांनो, त्यांना हजारो सत्तर मार्ग मिळतील. ते मार्ग शोधूया आपण मिळून. ह्या गोष्टीवरती, तुमच्या नकारात्मक बाबीवरती आपण सगळे ओव्हरकम करूया. त्यामुळे ते सत्तर मार्ग मिळवण्यासाठी किंवा काही करण्यासाठी जर काही वाटलं तर तुम्ही बोलू शकता, पण मार्ग मिळेल हे लक्षात घ्या. अंधार आहे, मार्गच मिळत नाही अशी परिस्थिती नसते. तर या विषयावरती आपण सर्व समाज म्हणून एक चिंतन करून आपलं काय चुकतंय आणि काय बरोबर करायला पाहिजे या दृष्टीने एक विचार सुरू व्हावा, मंथन सुरू व्हावं, या दृष्टीने आपण हे बोललेलो आहोत, संवाद साधलेला आहोत. धन्यवाद.